फुलामध्ये फूल जसं ते गुलाबाचं, वेड मला लागलं या पांडुरंग दादांचं, वेड मला लागलं या पांडुरंग दादांचं. फुलामध्ये फूल जसं ते गुलाबाचं, फुलामध्ये फूल जसं ते गुलाबाचं, वेड मला लागलं या पांडुरंग दादांचं, वेड मला लागलं या पांडुरंग दादांचं. रामग्रहरी पूजिते मी सद्गुरु माऊलीला, चंदनाचा शोभे टिळा दादांच्या बाळाला. रामग्रहरी पूजिते मी सद्गुरु माऊलीला, चंदनाचा शोभे टिळा दादांच्या बाळाला. तुझ विन नाही कोणी मला मायेचं, तुझ विन नाही कोणी मला मायेचं, वेड मला लागलं या पांडुरंग दादांचं, वेड मला लागलं या पांडुरंग दादांचं. आषाढीची नित्यवारी आहे पंढरपुरी, नित्य कृपा राहो देवा माया भक्तावरी, नित्य कृपा राहो देवा माया भक्तावरी. त्यांच्यामुळं दिसबाई आलं भाग्याचं, त्यांच्यामुळे दिसबाई आलं भाग्याचं, वेड मला लागलं या पांडुरंग दादांचं, वेड मला लागलं या पांडुरंग दादांचं. माय रुक्मिणी दर्शन देई जनांची माऊली, दीन दुःखी भक्तांच्या हो नवसाला पावली. माय रुक्मिणी दर्शन देई जनांची माऊली, दीन दुःखी भक्तांच्या हो नवसाला पावली. मुखामध्ये तीर्थ घेऊ चंद्रभागेच, मुखामध्ये तीर्थ घेऊ चंद्रभागेच, वेड मला लागलं या पांडुरंग दादांचं, वेड मला लागलं या पांडुरंग दादांचं. फुलामध्ये फूल जसं ते गुलाबाचं, फुलामध्ये फूल जसं ते गुलाबाचं, वेड मला लागलं या श्रीपाद बाबांचं, वेड मला लागलं या रामदास बाबांचं, वेड मला लागलं या शंकर दादांचं, वेड मला लागलं या पांडुरंग दादांचं. जय हरी.
धन्यवाद.